नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली आहे सदतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे आठ हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली एकशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे वीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी आवक आलेली पंचवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहेत. चापा हरभरा.